मंडळी, बाहेर उष्णता खूप वाढत चालली आहे आणि म्हणूनच आपण कामानिमित्त बाहेर जातो, भाजी आणायला बाहेर जातो, काही छोटी मोठी कामं असतील त्यासाठी बाहेर पडत असतो. कितीतरी मुली किंवा बायका अशा आहेत ज्या ड्राईव्हही करतात टू व्हीलरवरती, तर त्यावेळेला ना संपूर्ण चेहरा व्यवस्थित स्कार्फने पॅक करणं फार महत्त्वाचं ठरतं, हो ना? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत तर scarf कोणकोणत्या प्रकारे तुम्ही चेहऱ्यावरती बांधू शकता ज्यामुळे तुमचा चेहरा बाहेरील हीट, प्रदूषण यापासून सुरक्षित राहील. चला पाहूयात. सगळ्या पहिल्या पद्धतीत तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमचा दुपट्टा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून एका साईडची बाजू ही ओपन राहील आणि दुसरी साईड क्लोज राहणार आहे. मग तुम्ही नाकाच्या इथे ठेवून तुमचं तोंड कव्हर करून घ्यायचं आहे आणि बॅक साईडला तुम्हाला हवं त्या पद्धतीने ॲडजस्ट करून नॉट बांधून घ्यायची आहे. आणि मग जी साईड ओपन आहे त्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीने डोक्याच्या वरून मागच्या बाजूला प्लेस करायचं आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्यांचं जे स्पेस आहे तेवढं पोर्शन हे ओपन राहील. जेव्हा तुम्ही गाडी ड्राईव्ह करताय त्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने scarf बांधू शकता. दुसरी पद्धत, ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला डोक्यावरती फोरहेड कव्हर करत अशा पद्धतीने scarf प्लेस करायचा आहे. एक साईड लहान आणि एक साईड मोठी ठेवून समोरच्या साईडने scarf तुम्हाला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग नाक आणि तोंड तुम्ही व्यवस्थित पॅक करून बॅक साईडला नॉट बांधून घ्यायची आहे. ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही नाक आणि तोंड आणि चेहरा व्यवस्थित पॅक ठेवू शकता. तिसरी आणि सोपी पद्धत, या पद्धतीत तुम्हाला scarf डोक्यावर आणि फोरहेडला कव्हर करत ठेवायचं आहे आणि मग कानाच्या थोडंसं खालती तुम्हाला जो पोर्शन दिसतोय तो पोर्शन एकत्र करून बॅक साईडला तुम्हाला नॉट बांधून ते व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. मेक शुअर की ते जास्त घट्ट नसेल, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. मग तुम्ही जी मोठी बाजू सोडलेली आहे समोरून ती अशा पद्धतीने फोल्ड करून नाक आणि तोंडाच्या इथून कम्प्लिटली ते प्लेस करून बॅक साईडला अजून एक नॉट बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा scarf व्यवस्थित बांधून घेऊ शकता आणि इझिली तुम्ही ह्यामध्ये फिरू शकता. सो उन्हाळ्यात अशा पद्धतीचे scarf नक्की बांधा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की उन्हाळ्यामध्ये किंवा इतर कुठेही बाहेर फिरताना जेव्हा तुम्ही स्कार्फचा वापर करता तो scarf इझिली कसा बांधायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.